तर या सगळ्याच प्रकरणावरून आता Ranjitsinh Naik Nimbalkar यांनी विरोधकांना घेरलेलं आहे आणि विरोधकांवरती काही आरोपही केलेत आणि या सगळ्याला आता Ambadas Danve यांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे.
दोन तीन दिवसापूर्वी एका भगिनीचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण हातामध्ये लिहून ठेवलं, पण माझ्या बाबतीत या ठिकाणी राज्यामध्ये आपण येणार आहात, आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं. पण राजकारणाला साहेब या लोकांना परिस्थिती माहिती, रणजितसिंह निंबाळकर कधी चुकणार नाही.
बोलायला काही ताळतंत्र जिभेला काही आड आहे का रणजित नाईकाच्या?
सर रणजित.
मला एक सांगा की या मुलींना आत्महत्या काय मुख्यमंत्री येऊ नये म्हणून केली? या मुलीनं पत्र काय मुख्यमंत्री येऊ नये म्हणून केलं? आज लिहिलं तिनं, जून महिन्यामध्ये लिहिलेलं, ऑगस्ट महिन्यामध्ये लिहिलेलं, नंतर लिहिलेलं, हे काय मुख्यमंत्री येऊ नये म्हणून केलेलं आहे? हे प्रकरण मुख्यमंत्री येऊ नये म्हणून निर्माण झालं. परवा आत्महत्या केली या मुलीनं, हे काय मुख्यमंत्री येऊ नये म्हणून केली? मला असं वाटतं काहीतरी ताळतंत्र ठेवून बोललं पाहिजे ना. मुख्यमंत्री आले काय नाही आले काय, जनतेला काय फरक पडणार आहे?